हॅलो, वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर आज आपण भरपूर प्रोटीनयुक्त असा पोटभरीचा नाश्ता पनीरपासून बनवणार आहोत. तर आता इथे बघा, मी फ्रेश पनीर घेतलेला आहे. आता हे पनीर वजनी प्रमाणात म्हणाल तर हे अर्धा किलो आहे, तर एवढं काय आपण घेणार नाही आहे. तर यातला अर्ध म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम हे पनीर काढून घेतलेलं आहे. आणि हे पनीर आपल्याला पहिल्यांदा किसून घ्यायचं आहे किसणीवर. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी पोटभरीचा नाश्ता होऊन जातो आणि हेल्दी असल्यामुळे भरपूर प्रमाणात प्रोटीन आहे. तर लहान मुलांना तर खूप फायदेशीर आहे. तुम्ही असं टिफिनलाही देऊ शकता बनवून आणि झटपट होणारा अगदी पाच मिनिटामध्ये टिफिन रेसिपी आहे. त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर आता बघा, आपण पनीर किसून घेतले. त्यानंतर एक कांदा मी इथे मीडियम साईजचा घेतलेला आहे, तो आपल्याला अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे. तर आता इथे मी बारीक कट करून घेते आहे कांदा. तर बऱ्याच वेळेला काय होतं, लहान मुलं टिफिन फिनिश करत नाही किंवा त्यांच्या आवडीचा नाश्ता नसतो, तर मग ते खायलासुद्धा नको म्हणतात. तर मग असं वेगवेगळं काही ना काही प्रकार करून दिले तुम्ही अगदी हेल्दी प्रोटीनयुक्त, तर ते बघा टिफिन काय अगदी प परत परत बनव असं सांगते तुम्हाला. तर आता इथे बघा, मी कांदा अगदी बारीक कट करून घेतलेला आहे. आता हे जे पनीर मी किसून घेतलेलं आहे त्या पनीरमध्ये आपल्याला कांदा बारीक अगदी बारीक कट करून घ्यायचा आहे, तो त्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. आता बारीक कांदा त्यामध्ये मिक्स केल्यानंतर आपल्याला मसाले घालून घ्यायचे. तर सर्वात प्रथम इथे मी एक चमचा धना पावडर घातलेली आहे. त्यानंतर बघा, धना पावडर घातल्यानंतर आपल्याला इथे लाल तिखट, तर इथे मी एक ते दीड चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि हळद पावडर घालायची आहे. तर आता लाल तिखट हे क्वांटिटीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, लहान मुलांना तुमच्या आवडेल तसं तुम्ही कमी जास्त करायचं आहे. त्यानंतर बघा, इथे ओवा घातलेला आहे, तर ओवा थोडा जास्त घालायचा म्हणजे पदार्थ चवदार पण बनतो आणि पचायलाही हलका जातो लहान मुलांना. त्यानंतर इथे मी कस्तुरी मेथी घेतली. कस्तुरी मेथी अशी हातावर क्रश करून त्यामध्ये टाकायची आहे, पूर्ण बारीक करून. तर कस्तुरी मेथीने टेस्ट खूप छान येते. तर असे हे वेगवेगळे मसाले आपण त्यामध्ये ॲड करायचे आणि भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे बारीक कट केलेली. तर असा हा हेल्दी नाश्ता एवढा चविष्ट आणि रुचकर बनतो, तर तुम्ही बघा एकदा बनवला तर सारखंच बनवाल. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ घालायचा आणि पूर्ण हाताने असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर चांगलं मिक्स केल्यानंतर एकसारखी चव लागते आणि पनीरमध्ये सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर एवढा छान असा हा चविष्ट रुचकर असा हा पदार्थ बनतो ना, तर बघा तुम्ही टिफिनला जर दिला तर मुलं लगेच टिफिन फिनिश करून येतील आणि आणि परत परत बनव असं बोलते. तर नक्की ट्राय करून बघा. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर लाईक करून घ्या आणि सबस्क्राईब करा.
म्हणजे माझ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. तर आता इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेते. सगळं एकत्र मिक्स केल्यानंतर चव एकसारखी लागते आणि कुठेही असं कमी जास्त मीठ पडत नाही किंवा तिखट असं होत नाही. तर आता हे एकसारखं मिक्स करून घेतलेलं आहे बघा. तर असं आपण पनीरपासून वेगवेगळे पदार्थ बनवू शकतो. म्हणजे बघा आपण पनीरची भाजी खाऊन कंटाळा येतो किंवा पनीर चिली, पनीर क्रिस्पी, भरपूर काही काही आपण प वेगवेगळे प्रकार बनवू शकतो. परंतु हा एवढा हेल्दी नाश्ता आहे ना, तर अगदी पोटभरीचा नाश्ता आहे. आता इथे मी सगळं मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर बघा आपल्याला चपातीसाठी पीठ भिजवतो तसं पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी पीठ भिजवून घेतलेलं आहे. एक पाच मिनटं भिजू दिलं. त्यानंतर आता मी इथे एक एक गोळा करून त्या गोळा व्यवस्थित मळून त्यामध्ये आपल्याला हे सारण भरायचं आहे. तर आता थोडंसं पीठ लावून इथे आपल्याला असं वाटीसारखा गोलाकार करायचा आणि त्यामध्ये आपल्याला पनीरचं हे जे सारण केलेलं आहे ते त्यामध्ये आपल्याला भरायचं आहे. म्हणजे पुरणपोळीसारखं करून घ्यायचं आहे. आणि हा हेल्दी असा हा नाश्ता अगदी तुम्ही बघा नाश्त्यालाही करू शकता, टिफिनलाही करू शकता किंवा प्रवासात कुठे जायचं म्हटलं तरी अगदी झटपट पाच मिनिटामध्ये होणारा नाश्ता आहे. तुम्ही असं प्रवासातसुद्धा घेऊन जाऊ शकता. तर फार काही लागत नाही, अगदी झटपट पाच मिनिटामध्ये होतो. तर बघा आता इथे मी इथे एवढं सारण भरून घेतलेलं आहे. सारण बाहेर येणार नाही असं आपल्याला व्यवस्थित ते असं गोळा बनवून घ्यायचा आहे. आणि जसं पुरणपोळीसाठी आपण गोळा बनवून घेतो तसंच आपल्याला इथे हे सारण बाहेर येणार नाही याची काळजी घ्यायची आणि आपल्याला व्यवस्थित असा गोळा बनवून घ्यायचा आहे. आणि पीठ लावून आपल्याला अगदी पराठ्यासारखा लाटून घ्यायचा आहे. तर आता तुम्ही याला पनीर पराठासुद्धा म्हणू शकता आणि वेगवेगळ्या शेपमध्ये तुम्ही करू शकता. तर इथे मी गोलाकार असा लाटून घेते. थोडंसं पीठ लावायचं आहे आणि थोडासा जाडसर ठेवायचा आहे, म्हणजे जास्त पण जाड नाही आणि जास्त पण पातळ असं लाटायचं नाही आहे. तर आता तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे करायचं आहे. तर अगदी झटपट पाच मिनिटामध्ये हा नाश्ता तयार होतो बघा. तुम्ही हवं तर नाश्त्याला, टिफिनला, प्रवासामध्ये असं करून घेऊन जाऊ शकता. तर पूर्ण आता बघा मी लाटून घेतलेला आहे आणि थोडंसं पीठ लावून पुन्हा आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर थोडं मला इथे अजून जाडसर वाटलं आहे म्हणून मी अजून थोडासा लाटून घेते. आणि त्यानंतर अगदी नॉर्मल गॅसवर आपल्याला तवा तापायला ठेवायचा आहे. तर एवढा हेल्दी आणि पोटभरीचा नाश्ता तयार होतो ना, तर फार काही लागत नाही, झटपट असं तयार होतो. तर लहान मुलं काय अगदी मोठालेसुद्धा आवडीने खातील. तर तुम्ही सॉसबरोबर, दह्यासोबत किंवा नुसते तसेही तुम्ही खाऊ शकता किंवा चटणीसोबत.
तर आता इथे मी सगळीकडे एकसारखा लाटून घेतला आहे. त्यानंतर इथे बघा मी तवा तापायला ठेवला आहे. तव्यावर थोडंसं मी साजूक तूप फिरवत आहे. तर इथे तुम्ही तेल तूप तुमच्या आवडीप्रमाणे लावायचं आहे. तर मी इथे साजूक तुपाचाच वापर करते आहे. आणि त्यानंतर पराठा मी इथे तव्यावर टाकून घेतलेला आहे बघा. आणि नॉर्मल गॅस ठेवायचा आहे, जास्त हाय फ्लेम पण नाही ठेवायची आणि जास्त कमी पण नाही ठेवायची. नॉर्मल गॅसवर व्यवस्थित पराठा एकसारखा सगळीकडनं भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला दिसेलच आता व्हिडिओमध्ये, एवढा छान आणि टेस्टी लागतो ना तो पराठा, बघूनच बघा तुम्ही नक्की कराल. तर आता इथे मी साजूक तूप असं वरतून लावते. लहान मुलांना अगदी सगळ्यांनाच साजूक तूप किती हेल्दी आहे तुम्हाला माहीतच आहे. त्यामुळे असं पराठे वगैरे याला साजूक तुपाचाच वापर करायचा. तर खालून आणि वरून दोन्हीकडनं असं तूप लावून घ्यायचं आहे. त्यानंतर अगदी नॉर्मल गॅसवर व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. बघा एकसारखा सगळीकडनं भाजला जातो, कुठेही जाड पातळ असा लाटलेला नाही आहे मी. आणि त्यानंतर कच्चाही असा कुठे दिसत नाही आहे. तर बघा एकसारखा झालेला आहे आणि एवढा छान असा पराठा तयार होतो ना, तर तुम्ही सॉसबरोबर चटणीसोबत कशासोबतही खाऊ शकता. तर बघा तर मी अजून एक तुम्हाला लाटून दाखवते. तर तुम्ही असं वेगवेगळ्या शेपमध्ये लाटायचा, त्रिकोणी, चौकोनी किंवा गोलाकार. तर मी इथे गोलाकारच सगळे लाटून घेते आहे. तर त्यामध्ये सारण भरायचं आहे आणि पीठ लावून असं सगळीकडनं एकसारखा असा लाटून घ्यायचा आहे. तर चपातीपेक्षा थोडासा जाडसर ठेवायचा आहे. आपण जी नॉर्मल रोजची चपाती करतो त्याच्यापेक्षा थोडासा जाडसर ठेवायचा आहे आणि नॉर्मल गॅसवरच भाजायचा आहे. तर इथे तुम्ही बटर किंवा तेल तुपाचाही वापर करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर असं मुलांना तुम्ही टिफिनला दिलं तर बघा मुलं नक्कीच टिफिन फिनिश करून येतील आणि हेल्दी पण आहे. आणि त्यामध्ये भरपूर प्रमाणात आपण पनीर घातलेलं आहे प्रोटीनयुक्त, त्यामुळे खूपच हेल्दी आहे. आणि तसेच बघा तुम्ही असं नाश्त्यालासुद्धा हेल्दी नाश्ता करू शकता. तर असं मी सगळीकडनं एकसारखा फिरवून घेते आहे, म्हणजे सगळीकडनं भाजला जातो व्यवस्थित, कुठेही असा कच्चा वगैरे राहत नाही. तर भरपूर आपण त्यामध्ये पनीर घातलेलं आहे प्रोटीनयुक्त. आणि असं तुम्ही प्रवासात टिफिनला असं घेऊन जाऊ शकता. तसेच आता एका मागोमाग मी सगळे करून घेतलेत बघा, झटपट असे तयार झालेत आणि तुम्ही बघू शकता एवढे छान झालेले आहेत मौसूद. तर असं प्रवासातसुद्धा घेऊन जाऊ शकता. तर आता नक्की ट्राय करून बघा आणि माझा व्हिडिओ मी इथंच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. Thank you.